नमस्कार मंडळी, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण एक मोठा ट्विस्ट बघणार आहोत. तर मित्रांनो, होतं असं की जीवा आणि नंदिनी ह्या दोघांमध्येही हळूहळू सगळ्या गोष्टी चांगल्या होत चाललेल्या असतात. जीवा आणि नंदिनीमध्ये मैत्री देखील होत असते, परंतु अजूनही काव्या पार्थला पूर्णपणे स्वीकारू शकलेली नसते. काव्याला अजूनही जीवाच हवा असतो आणि जीवाला मिळवण्यासाठी काव्या धडपड करत असते. आता खूप दिवस झालेले असतात, गुरुजी घरी आलेले नसतात. हे तेच गुरुजी असतात ज्या गुरुजींनी जीवा आणि पार्थ या दोघांचीही भविष्यवाणी केलेली असते. दोघांचीही आता लग्न पार पडल्यामुळे त्यांच्या पुढील भविष्यात काही अडचणी तर नाही आहे ना, असा मानिनीला प्रश्न पडतो. कारण एकंदरीत पाहता नंदिनी आणि जीवाबद्दल तिला टेन्शन नसतं, परंतु पार्थ आणि काव्याचं पुढे काय होईल असा तिला मोठा प्रश्न असतो. म्हणूनच एकदा गुरुजींना विचारून घ्यावं असं तिला वाटतं. गुरुजींना आता मानिनीने घरी बोलवलेलं असतं. घरातले सर्व मंडळी हे घरातच असतात. काव्या आणि पार्थला सुद्धा बोलवलेलं असतं. मानिनी गुरुजींना सांगते की गुरुजी, आता ह्या दोघांचंही लग्न झालंय. खरं तर ह्या दोघांचंही लग्न त्यांच्या इच्छेविरुद्ध झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला यासाठी बोलवलं आहे की त्यांचं वैवाहिक जीवन तर चांगलं असेल ना, पुढे जाऊन त्यांच्यावर कुठलं वेगळं संकट तर येणार नाही ना, असं आता मानिनीने गुरुजींना विचारलेलं असतं. गुरुजी एक क्षण पार्थकडे बघतात, एक क्षण जीवाकडे बघतात आणि मग गुरुजी सांगतात की हे बघा, आता ह्या दोघांच्या लाईफमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. मानिनी म्हणते की म्हणजे, परंतु गुरुजी ह्या दोघांचंही लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालेलं आहे. दोघांनाही लग्न मान्य नसताना हे लग्न करावं लागलंय, तरीसुद्धा तुम्ही असं कसं काय म्हणता की ही जोडी परफेक्ट आहे? त्यावेळी गुरुजी सांगतात की हे बघा, मागच्या वेळी जेव्हा मी तुमच्या पत्रिका तपासल्या होत्या तेव्हा मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पार्थ आणि नंदिनी ह्या दोघांचं लग्न होऊ शकत नाही आणि या दोघांचं लग्न होणारही नाही. तरीसुद्धा तुम्ही मात्र माझं ऐकलं नाही आणि तुम्ही या दोघांचं लग्न लावून दिलं. लग्न लावून देण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालं का? नाही झालं. आणि आता जर मी पार्थ आणि काव्याची दोघांची जर पत्रिका बघतोय तर मला त्यातून हे दिसतंय की पार्थ आणि काव्या हे दोघंही एकमेकांसाठी अगदी पूरक आहेत. या दोघांचा संसार कायम टिकणार आहे. जी पत्रिका पार्थ आणि नंदिनीची जुळत नव्हती ती पत्रिका काव्या आणि पार्थची जुळते, असं आता गुरुजींनी काव्यासमोर मानिनीला सांगितलेलं असतं. त्यामुळे मानिनी खूपच खुश असते की पार्थ आणि काव्याची पत्रिका जुळते म्हणजे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये दुसरा कुठलाही प्रॉब्लेम नसेल. मानिनी त्या गोष्टीसाठी देवाचे आभार मानत असते, पण काव्याला मात्र या गोष्टी अजिबात सहन होत नसतात. काव्या गुरुजींना उलटून बोलत असते की असं कसं काय म्हणू शकता तुम्ही? जर एखादी मुलगी एखाद्या मुलाचा नवरा म्हणून स्वीकारच करू शकत नसेल तर ती त्याच्यासोबत आयुष्यभर कशी काय राहू शकते गुरुजी?
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार या कुंडली वगैरे जुळवण्यापेक्षा मन जुळणं तुम्हाला महत्त्वाचं वाटत नाही का, असं आता काव्या प्रश्न करते. त्यावेळी गुरुजी काव्याला सांगतात, हे मी माझ्या मनाने अजिबात सांगत नाहीये, खरं तर जे पत्रिकेमध्ये मला दिसतंय तेच मी सांगतोय आणि पत्रिकेत तर मला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की तुम्ही आणि पार्थ दोघंही तुम्ही एकमेकांसाठीच बनलेले आहात आणि तुमचं दोघांचंही कपल आत्ता एकदम बरोबर आहे. खरं तर तुमचं लग्न हे एकमेकांच्या मनाविरुद्ध झालंय हे मलाही मान्य आहे. त्यामुळे थोडे दिवस तुम्हाला कॉपरेट करावं लागेल, थोडे दिवस तुम्हाला प्रॉब्लेम्स येतील, परंतु ते सहन करावे लागतील. एकदा की ही फेज निघून गेली तर मात्र तुम्ही दोघे एकमेकांचे असाल, आयुष्यभर एकमेकांना साथ देत जगाल आणि खरं तर तुमच्यासारखी जोडी पुन्हा होणं नाही असं गुरुजींनी काव्याला आणि पार्थला सांगितलेलं असतं. त्या गोष्टीमुळे पार्थ मात्र सुखावलेला असतो. पार्थला भारी वाटतं की अरे वा, काव्यासोबत आपली पत्रिका जुळते आणि काव्यासोबतचं आपलं आयुष्य जर सुखाचं असेल तर मला मात्र आयुष्यभर काव्यासोबत राहायचं आहे असं आता पार्थने ठरवलेलं असतं. पण काव्याला मात्र या एकंदरीत सगळ्या गोष्टीचा प्रचंड राग आलेला असतो. आता मागच्या वेळीसुद्धा ती गुरुजींना उलटून बोलली होती, त्यामुळे सुद्धा खूप प्रॉब्लेम झाले होते आणि ते गुरुजी चिडले होते. त्यामुळे काव्या आता त्या गुरुजींना म्हणते की तुम्ही काहीही म्हणा, परंतु या गोष्टीवर माझा कधीही विश्वास बसू शकत नाही. पार्थसोबत लग्न माझं जबरदस्तीने करण्यात आलंय आणि जिथे जबरदस्ती होते तिथे प्रेम कधीच असू शकत नाही. त्यामुळे मी तुमच्या ह्या विचारांचा कधीही स्वीकार करणार नाही असं काव्याने ठामपणे सांगितलेलं असतं आणि काव्या आता तिथून निघून जाते. काव्या तिथून निघून गेल्यानंतर आता मानिनी गुरुजींना म्हणते की गुरुजी, पार्थ आणि काव्याबद्दल तुम्ही सांगितलं, परंतु नंदिनी आणि जीवाबद्दलही सांगा, कारण त्यांचं दोघांचं लग्नसुद्धा एकमेकांच्या मनाविरुद्धच झालेलं आहे, त्यांच्यावरही जरा जबरदस्तीच झालेली आहे, त्यांच्या लग्नाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे तेही सांगा. मग आता गुरुजी नंदिनी आणि जीवाची पत्रिका बघतात. तर नंदिनी आणि जीवाच्या पत्रिकेमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे दोष नसतात, दोघांचीही कुंडली अतिशय चांगली असते. आणि गुरुजी आता कौतुकाने मानिनीला सांगतात की ताई, तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात काही गरज नाही, या दोघांची पत्रिकासुद्धा एकदम व्यवस्थित आहे, या दोघांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा कुठलेही प्रॉब्लेम नसतील. खरं तर तुमचा मुलगा डोक्यात राग घालणारा किंवा तडकाफडकी बोलणारा आहे, पण तेवढीच तुमची सून समंजस आहे आणि समजुतीने ती सगळ्या गोष्टी सांभाळून घेईल, तुमच्या मुलाला सुद्धा व्यवस्थित सांभाळून घेईल आणि तुमच्या मुलाच्या व्यवसायामध्ये तुमच्या सुनेचं मात्र खूप मोठं यश असेल, कारण तुमच्या सुनेमुळेच तुमचा मुलगा जो आहे तो पुढे यश संपादन करणार आहे असं गुरुजींनी आता भाकीत केलेलं असतं. त्यामुळे मानिनी नंदिनी आणि जीवाकडे फार प्रेमाने बघत असते. खरं तर जीवाला सुद्धा या सगळ्या गोष्टी बोर होत असतात की हे काय आहे, असं थोडी कोणाचं आयुष्य लिहिलेलं असतं, आयुष्य तर आपण घडवायचं असतं. पण गुरुजींनी सांगितल्यामुळे नंदिनीला मात्र गुरुजींवर फार विश्वास असतो. नंदिनी देवाला Thank you म्हणत असते की बरं झालं की जीवाला तू माझ्या आयुष्यात आणलं. मानिनीसुद्धा आता निश्चिंत झालेली असते. दोन्हीही मुलांची कुंडली व्यवस्थित जुळलेली असते, दोन्हीही मुलांचे वैवाहिक जीवन सुंदर असणार असतं. त्यामुळे मानिनीवर जे एवढं मोठं टेन्शन असतं ते टेन्शन आता मानिनीचं गेलेलं असतं. मानिनी गुरुजींना सांगते की गुरुजी, परंतु आमची जी काव्या आहे ती लग्नाला अजूनही सिरियसली घेत नाही आहे, तिने हे लग्न अजूनही मनापासून मानलेलं नाही आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी कशा होणार? त्यावेळी गुरुजी सांगतात की तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, थोडे दिवस फक्त तुम्ही तिच्या मनाने घ्या, तिच्या कलाने घ्या, हळूहळू हळूहळू तिला सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल आणि एकदा की जर तिला या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला तर मात्र ती तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, ती पार्थला सोडून सुद्धा कुठेही जाणार नाही. ती मुलगी तशी खूप चांगली आहे, परंतु फक्त तिच्या मनाविरुद्ध गोष्टी झाल्यामुळे ती आता तुमच्याशी लढते. त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. काव्या मुलगी तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी एकदम परफेक्ट आहे. गुरुजींनी काव्याचं सुद्धा कौतुक केलेलं असतं, त्यामुळे नंदिनीलाही बरं वाटतं. आता मानिनी विक्रम खूप मोठ्या जबाबदारीतून मुक्त झालेले असतात. त्यांना आता वाटत असतं की त्यांनी दोन्ही मुलांचं वाटोळं केलं, परंतु आता मात्र गुरुजींनी सांगितल्यामुळे कुठेतरी ते बिनधास्त झालेले असतात. तर पार्थ आणि काव्याची जोडी अगदी योग्य आहे आणि पुढे ते संसार करणार आहे, त्यामुळे रम्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो. रम्या म्हणत असते की नाही, मी असं कधीच होऊ देणार नाही, मला काहीही करून पार्थ आणि जीवाचा संसार मोडायचा आहे. हे गुरुजी काही सांगत असले, हे कसंही सांगत असले तरीसुद्धा गोष्टी मात्र मी माझ्याच पद्धतीने फिरवणार, असं आता रम्याने ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या या भागाबद्दल काय वाटलं, तुमचं याबद्दलचं मत आम्हाला नक्कीच कळवा आणि सोबत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.